हे आपलं मसूर चाट खायला खूपच टेस्टी लागतं आणि करायला पण खूप सोपं आहे. अगदी घरच्या घरी तुम्ही हॉटेलमधल्यासारखं हे चाट घरी बनवू शकता. यामध्ये नायलॉन शेव टाकूनसुद्धा खूप छान लागतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मसूर डाळीचं चाट. तर मी इथं अख्खे मसूर अडीचशे ग्रॅम भिजत घातलेले होते. चार ते पाच घंटे भिजलेले आहेत. भिजत घालताना मी छोट्या चमच्यानं अर्धा चमचा खायचा सोडा घातलेला होता. ते व्यवस्थित भिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. इथं एक मी चाळणी घेतलेली आहे, खाली एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे भिजलेले मसूर काढून घ्यायचे आहेत. चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. आपल्याला संपूर्ण पाणी निथळू द्यायचं आहे या चाळणीमधलं आणि नंतरच आपल्याला हे कपड्यावर पसरून द्यायचे आहेत. पाणी व्यवस्थित निथळलेलं आहे. तर ते आपल्याला एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे मी, किचन टॉवेल, त्यावर आपल्याला हे भिजलेले मसूर पसरून द्यायचे आहेत. व्यवस्थित आपल्याला पसरून द्यायचे आहेत. आता आपल्याला हे दोन घंट्यासाठी व्यवस्थित असे मसूर सुकेपर्यंत आपल्याला हे ह्या टॉवेलवर ठेवायचे आहेत. याचं पाणी व्यवस्थित सुकलं पाहिजे. आपल्याला असे दोन घंटे ठेवायचे आहेत. अशा प्रकारे आपले मसूर सुकलेले आहेत. मी दोन घंट्यासाठी कॉटनच्या कपड्यावर सावलीमध्येच पसरून ठेवलेले होते. व्यवस्थित असे ड्राय झालेले आहेत. तर आपल्याला जास्त ओले बी नाही पाहिजे आणि एकदम जास्त ड्राय बी नाही पाहिजे, असं मीडियम झालेले आहेत. तुम्ही बघू शकता हातामध्ये असे मस्त झालेले आहेत. तर आता आपण तळायला घेऊया. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. आपल्याला तेल एकदम हाईटवर गरम करायचं आहे. मी इथं थोडे मसूर घेतलेले आहेत चाळणीमध्ये, आपल्याला थोडे थोडे घेऊनच तळायचे आहेत. आता आपल्याला हे चाळणीमध्ये तळून घ्यायचं आहे. एका चमच्याने याला हलवायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता यावरती सालसुद्धा अशी वेगळी झालेली आहे. आपल्याला एक कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. एका चमच्याच्या साहाय्याने आपल्याला याला हलवून तळायचं आहे व्यवस्थित, म्हणजे एकसारखे तळले जातात.
यावरती सालसुद्धा तुम्ही बघू शकता वेगळी झालेली आहे. असे मस्त तळलेले आहेत आपले मसूर, तुम्ही बघू शकता याचा आवाजसुद्धा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे चांगलं. तुम्ही बघू शकता याचा आवाजसुद्धा असं मस्त तळलेला आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायचं आहे. एक आपल्याला चाळणीमध्ये टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं आहे, म्हणजे एक्स्ट्राचं तेल टिश्यू पेपरला लागतं. दुसरीसुद्धा बॅच मी इथं तळायला घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे सुद्धा बॅच आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे असे कुरकुरीत होईपर्यंत. पहिली बॅच मी तळलेली एका टिश्यू पेपरवर काढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मी सर्व मसूर तळून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता असे मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तर आता आपण याला मसाला बनवून घेऊया. इथे एक मी डिश घेतलेली आहे, त्यामध्ये मी सेंध मीठ घेतलेलं आहे, तुम्ही साधंसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर मी अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे, एक चमचा कश्मीरी मिरची घेतलेली आहे लाल तिखट, मी जास्त तिखट नाही आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आपण हे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला हा मसाला. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही टॉस करून सुद्धा घेऊ शकता, म्हणजे व्यवस्थित मसाला सगळ्या मसूरला लागतो आपल्या. हे मसूर चाट खायला खूप छान लागतं. तुम्ही हे बनवून महिना एक महिना सुद्धा तुम्ही खाऊ शकता.
मधल्या वेळेत छोट्या भुकेसाठी खाण्यासाठी खूप छान आहे हे. आपलं मसूर चाट व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर आता आपण सर्व करून घेऊया. बघू शकता झटपट असं आपलं मसूर चाट तयार झालेलं आहे. खायला खूप छान लागतं आणि करायलासुद्धा खूप सोपं आहे. हे मधल्या छोट्या भुकेसाठी खूपच छान आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.